Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सकाळी आपण पहिल्या फेरीपासून तर सहाव्या फेरीपर्यंतचं जे जी मतदान प्रक्रिया आहे आणि कोण आघाडी आणि कोण पिछाडीवर हे वर्त हे आपण दाखवलेलं होतं. आणि आता दुपारी एक वाजता आहे. आतापर्यंत नाशिकच्या दहा फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि दिंडोरी लोकसभा लोकसभा मतदारसंघाच्या या अकरा फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. त्यामध्ये जी मतांची आकडेवारी आहे, जे मतं उमेदवारांना मिळालेले आहेत ते आपण दिंडोरीपासून सुरुवात करणार आहोत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये सातव्या फेरीला जे मतं पडालेले आहेत ती आहेत भारती प्रवीण पवार यांना एक लाख पन्नास हजार चारशे सदोतीस, भास्कर भगरे एक लाख अडुसष्ट हजार नऊशे एकोणतीस, म्हणजेच भास्कर भगरे अठरा हजार सा चारशे ब्याण्णव मतांनी सातव्या फेरी नंतर आघाडीवर आहेत. आठव्या फेरीचा विचार केला तर भारती प्रवीण पवार यांना एक लाख एकाहत्तर हजार तीनशे बेचाळीस, भास्कर भगरे यांना एक लाख त्र्याण्णव हजार सातशे एक्क्याण्णव म्हणजेच बावीस हजार चारशे एकोणपन्नासचा लीड या ठिकाणी भगरे सरांना मिळालेला आहे. नवव्या फेरीचा विचार केला तर भारती पवार यांना एक लाख नव्वद हजार सातशे शहात्तर, भास्कर भगरे दोन लाख एकोणीस हजार चारशे नव्याण्णव म्हणजेच या ठिकाणी भास्कर भगरे सरांना अठ्ठावीस हजार सातशे तेवीसचा लीड मिळालेला आहे. दहाव्या फेरीमध्ये भारती प्रवीण पवार यांना दोन लाख अकरा हजार पाचशे सत्तावन्न आणि भास्कर भगरे यांना दोन लाख चौवेचाळीस हजार दोनशे वीस म्हणजेच या ठिकाणी बत्तीस हजार सहाशे त्रेसष्ट मतांनी ते पुढे आहेत. अकरावी फेरीमध्ये भारती प्रवीण पवार यांना दोन लाख ती तीस हजार बारा मतं पडालेली आहेत आणि भास्कर भगरे यांना दोन लाख सहासष्ट हजार चारशे अडुसष्ट म्हणजे छत्तीस हजार चारशे छप्पन मतांनी भास्कर भगरे आघाडीवर आहेत. आपण आता नाशिक लोकसभेचा निकाल बघणार आहोत. या ठिकाणी सातव्या फेरीमध्ये हेमंत गोडसे यांना एक लाख तेहतीस हजार तीनशे एकसष्ट मतं मिळालेले आहेत. राजाभाऊ वाजे यांना एक लाख शहाण्णव हजार एकोणऐंशी मतं मिळालेले आहेत, म्हणजे बासष्ट हजारांनी या ठिकाणी राजाभाऊ वाजे पुढे आहेत. आठव्या फेरीचा विचार केला तर हेमंत गोडसे यांना एक लाख एकावन्न हजार नऊशे शहाऐंशी मतं पडालेले आहेत. राजाभाऊ वाजे यांना दोन लाख तेवीस हजार तीनशे शेहेचाळीस या ठिकाणी मतं पडालेले आहेत. एकाहत्तर हजार तीनशे साठ मतांनी या ठिकाणी आठव्या फेरीमध्ये राजाभाऊ वाजेंनी आघाडी घेतलेली आहे. नवव्या फेरीचा विचार केला तर हेमंत गोडसे यांना एक लाख सत्तर हजार चारशे एकोणतीस मतं पडालेली आहेत. राजाभाऊ वाजे यांना दोन लाख एकावन्न हजार सातशे तीन मतं या ठिकाणी पडलेली आहेत. एक्क्याऐंशी हजार दोनशे चौऱ्याहत्तर मतांनी नवव्या फेरीमध्ये राजाभाऊ वाजेंनी आघाडी घेतलेली आहे. आपण आता दहाव्या फेरीचा विचार केला तर हेमंत गोडसे यांना एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे अठ्ठेचाळीस या ठिकाणी मतं पडलेले आहेत.
राजाभाऊ वाजे यांना दोन लाख त्र्याऐंशी हजार आठ मतं या ठिकाणी पडलेली आहेत दहाव्या फेरीमध्ये, म्हणजे चौऱ्याण्णव हजार सातशे साठ मतांची आघाडी या ठिकाणी राजाभाऊंनी घेतलेली आहे. म्हणूनच आपण जर माझ्या पाठीमागं बघितलं तर राजाभाऊ समर्थकांनी मोठा जल्लोष या ठिकाणी केलेला आहे आणि गुलालाची उधळण देखील या ठिकाणी करण्यात येते आहे. महिला समर्थक असतील त्या देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत आणि या ठिकाणी मोठा जल्लोष होताना महाविकास आघाडीकडनं आपण या ठिकाणी बघतो आहोत. दिंडोरीचा विचार केला तर भास्कर भगरे सरांचे समर्थक देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सकाळपासून त्यांनी उपस्थिती दर्शवलेली आहे आणि महाविकास आघाडी करून या ठिकाणी दा दिंडोरीमध्ये अकरावी फेरी आणि नाशिकमध्ये दहावी फेरी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि अशा पद्धतीने एक ते दहा फेऱ्यांचा मतमोजणी या ठिकाणी झालेली आहे आणि अजून उर्वरित मतमोजणी ही या ठिकाणी चालू आहे. लवकरच पुढील अपडेट महाराष्ट्र क्रांती न्यूजवर आपण देणार आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.